नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत शिळ्या चपात्यांपासून एक वेगळा पदार्थ, ज्यामुळे आपल्या चपात्या शिळ्या खाल्ल्या जातील. तर आपण तयार करूया. इथे मी 8 ते 10 शिळ्या चपात्या घेतलेल्या आहेत. या चपात्यांचे आपण तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे चपात्या या अशा तोडून मी त्याचे कात्रीने तुकडे करून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला हव्या त्या आकाराचे आणि हवे तेवढे छोटे किंवा मोठे आपण चपातीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. कात्रीने केल्यामुळे ते पटकन होणार आहेत. तर अशा प्रकारे सगळ्या चपात्यांचे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे मी सगळ्या चपात्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता कढईत तेल गरम करून हे तुकडे आपण तळून घ्यायचे आहेत. कढईत तेल गरम झालेलं आहे. चपातीचे तुकडे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. अशा प्रकारे सतत ते हलवत राहायचे, जेणेकरून सगळ्या बाजूने व्यवस्थित तळले जातील. आणि हे आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे सगळ्या चपात्यांचे तुकडे व्यवस्थित तळून घ्यायचे. ते इथे मी चपात्यांचे तुकडे तळून घेतलेले आहेत, तसे कुरकुरीत झाले आहेत. आता याच्यासाठी आपण एक मसाला तयार करूया. ते इथे मी अर्धा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा पिठी साखर आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे, कारण चपातीमध्ये पीठ मळताना मी मीठ घातलं होतं म्हणून इथे थोडंसंच मीठ घातलेलं आहे. तशा प्रकारे हा सगळा मसाला आपण मिक्स करून घ्यायचा आहे.
आता हा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. हा मसाला आपण या चपातीच्या तुकड्यांवर घालून सगळा मिक्स करणार आहोत. तर इथे थोडा मसाला घालते, आपल्याला हवा तेवढा घालायचा आहे आणि त्याप्रमाणे आपण आपल्या टेस्टप्रमाणे मसाला घालून मिक्स करायचा आहे. तर इथे थोडा घातलेला आहे आधी. या सगळ्या चपात्यांचे तुकडे हलवून मिक्स करून घ्यायचे आहे किंवा मग हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे आणखीन थोडा मसाला घालते आणि ते व्यवस्थित हाताने मिक्स करायचे किंवा टॉस करायचे. चपातीच्या सगळ्या तुकड्यांना मसाला लागेल असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि हा आपला एक मस्त चमचमीत पदार्थ तयार झालेला आहे. याच्यावर वाटल्यास पेरी पेरी मसाला घालायचा. पुड्यात ठेवल्या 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 हा पदार्थ संपतो आणि शिळ्या चपात्याही संपतात. तर खूप छान असा चपात्यांचा हा वेगळा प्रकार केलेला आहे. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.